पालघर जिल्ह्यातील महसूल विभागाचे भरारी पथक एबीसीच्या जाळ्यात वसईत सापडले. महसूल विभागाचे भरारी पथकातील दोन पोलीस कर्मचारी आणि एक खासगी इसमाला एबीसीने ताब्यात घेतले. तर भरारी पथकाचे प्रमुख शुल्क निरीक्षक मारुती सूर्यवंशी फरार झाल्याचं समजतंय. याबाबत जिल्हा खनिज कर्म अधिकाऱ्यांनी यांना फोन लावून माहिती घेण्याचा प्रयत्न केला, मात्र फोन उचलला नाहीये. दोन लाखांच्या लाच प्रकरणात जिल्हाधिकारी कार्यालयातील कोणाकोणाचा वाटा याचा शोध मोहिमेत समजणार आहे. त्यामुळे पालघर जिल्हा महसूल विभागात आमदार दोन्ही भ्रष्टाचाराचा कारभार मोठा असून भरारी पथकासह जिल्हा खनिज कर्म अधिकाऱ्यांचे फोन सीडी सीडीआर काढले तर सत्य काय हे बाहेर येईल. वसईमधील खडी वाहतूक करणाऱ्या ट्रक मालकांकडून लाच घेताना रंगेहात अटक केली आहे. खनिज कर्म निरीक्षक प्रमुख यांना महसूल विभागाच्या तिजोरीत हा महसूल जाण्यासाठी सरकार यांना मोठा पगार देते, मात्र महसूल खनिज कर्म भरारी पथकच आपली तिजोरी भरण्यात व्यस्त आहे. दोन लाख रुपयांच्या दोन लाख रुपयांची लाच मागितली होती, त्यापैकी पन्नास हजार घेताना अटक झाली आहे. वसईत पालघर महसूल विभागाचे भरारी पथक एबीसीच्या जाळ्यात अडकलाय. महसूल विभागाचे भरारी पथकातील दोन पोलीस कर्मचारी आणि एक खासगी इसमाला एबीसीने ताब्यात घेतलंय. भरारी पथकाचे प्रमुख शुल्क निरीक्षक मारुती सूर्यवंशी आणि इतर साथीदार फरार आहेत. महसूल खडी वाहतूक करणाऱ्या ट्रक मालकांकडून दोन लाख रुपयांची लाच मागितली होती, त्यापैकी पन्नास हजार घेताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने रंगेहात ही कारवाई केली. हा संपूर्ण प्रकार पालघर जिल्हा महसूल विभाग भ्रष्टाचाराच्या खदानीत खोलवर रुतलेला असून सध्या महसूल विभागातील वरिष्ठ अधिकारी यांचे जिल्हाधिकारी कार्यालयातील टोल नाके तपासले पाहिजेत.
मेरा गाड़ी दोनों खड़ी खड़ी बिल्डिंग मटेरियल में चलता है और रात को मेरा आदमी देखता है, उसको गाड़ी का ड्राइवर का कॉल हुआ तो उसका फ़ोन आया कि गाड़ी सूर्यवंशी साहब ने रुकाया है।
हाँ
मैंने उसको भेजा, उधर गए तो उन्होंने ड्राइवर को गाड़ी में बिठा के घुमा रहे हैं, वसई पे बुलाया। फिर उन्होंने दो लाख रुपया मांगा कि दो लाख रुपया दो तुमको छोड़ देता है, नहीं तो तुम्हारे पे केस बनाएंगे, बॉन्ड बनेगा, ज़्यादा पाँच लाख का मैटर होएगा, दो लाख रुपया दे दो।
हाँ अच्छा,
तो मैंने फिर मैंने हमारा यूनियन बना हुआ है, तो मैंने यूनियन के जो अधिकारी है उनको फ़ोन किया जानने के लिए क्या करो।
तो फिर हाँ
तो उन्होंने बोले कि दो एक दो घंटा रुको, ऐसा नहीं है छोड़ देते हैं, खड़ी पे लगता नहीं है, रॉयल्टी कोर्ट का ऑर्डर है, रॉयल्टी उसमें लग।
तो आपने इसकी कंप्लेंट एंटी करप्शन को की?
मैंने यूनियन के अधिकारियों के कहने पर हमने सब सबका सहमति से कंप्लेंट की।
हाँ,
मैंने
तो अ, कितने बजे और अ, कैस कितने पैसे लेते हुए इनको पकड़ा?
उन्होंने दो लाख मांगा था, लेकिन हमारे पास पचास हज़ार का अरेंजमेंट हुआ था, तो पचास हज़ार रुपया दिया उनको और पचास हज़ार में पचास हज़ार लेते हुए उनको पकड़ा।